नमस्कार, स्वागत आहे आपलं कुस्ती हाच ध्यास यूट्यूब चॅनलमध्ये. माननीय आमदार डॉ.विश्वजीत कदम साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त भव्य आणि दिव्य भारतातलं अव्वल दर्जाचं कुस्ती मैदान यतगाव, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली येथे आयोजित केलेलं आहे आणि आयोजक आहेत अर्जुनदा कणसे. हे मैदान कशा पद्धतीत आयोजन केलं आहे ते आपण आयोजक अर्जुनदा कणसे यांच्या तोंडून जाणून घेऊ, कसं कसं नियोजन आहे. नमस्कार दादा, कसं नियोजन आहे आपलं आयोजन?
नमस्कार. नियोजन म्हणजे आज 23 तारखेला येणाऱ्या ठीक 4 वाजता माननीय महाराष्ट्राचे माजी मंत्री डॉक्टर विश्वजीत कदम साहेब, एक युवा आणि धडाडीचे नेतृत्व यांच्या वाढदिवसानिमित्त जे आज मी मैदान आयोजित केलं आहे आणि माझे जे सहकारी आहेत सर्व मित्र खांद्याला खांदा देऊन जे माझ्याबरोबर आज कार्यक्रमाची जय्यत तयारी करतात ते फक्त माननीय डॉक्टर विश्वजीत कदम साहेब आणि स्वर्गीय डॉक्टर पतंगराव कदम साहेब यांनीसुद्धा केलेल्या ह्या कामाची ही पोचपावती आहे. तर आज मला असं सांगावंसं वाटतं की आज जर हे साहेब असते तर आज कार्यक्रम हा आज डोळे भरून साहेबांनी बघितलं असतं, पण काय नाविलाजानं हे नाही, म्हणजे त्यांच्या हे कर आपल्यात नाहीत, पण मान्य त्यांच्या पाठीमागं माननीय डॉक्टर विश्वजीत कदम साहेब यांनी जी चांगल्या पद्धतीने वारसा चालवला आहे, म्हणूनच आम्हाला एक सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील कार्यकर्त्यांना वाटलं की एक चांगल्या महाराष्ट्रातील चांगल्या नेत्याच्या वाढदिवसाला आपण एक आगळंवेगळं नियोजन करावं. डॉक्टर विश्वजीत कदम साहेब हे फक्त जिल्ह्याचे नेते नसून महाराष्ट्राचे नेते आहेत आणि जे आम्ही नियोजन केलेलं आहे ते आपलं एक मैदान लाल मातीतील मी बी एक पैलवान एकेकाळी होतो आणि आमच्या गावाला पहिल्यापासून कुस्तीची परंपरा आहे आणि म्हणूनच सर्वांनी आम्ही नियोजन आखलं आहे आणि आम्ही कायमस्वरूपी माननीय डॉक्टर विश्वजीत कदम साहेब यांच्या वाढदिवसाला मैदान ठेवणार आहे. आत्ता 2017-18 रोजीसुद्धा आम्ही भव्य असं मैदान केलेलं होतं. ते मैदान बी चांगल्या पद्धतीनं आणि काटा कुस्त्या झाल्या आणि महाराष्ट्रभर नाव झालं. त्याच्या 2 पटीनं आता आम्ही कार्यक्रम हा आयोजित केला आहे. तो म्हणजे पहिली कुस्ती सिकंदर शेख मराठी केसरी. आज महाराष्ट्र त्यांनी पंजाबमधील पैलवान जसा बडवाल यांच्या संघ लढत करायला ठरवली, मग त्यांची कुस्ती चांगली घेतली. 2 नंबरला मराठा केसरी पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरी आणि माऊली कोकाटे उपमहाराष्ट्र केसरी यांची कुस्ती जोडली आहे. ती बी 2,51,000 रुपयाची कुस्ती आम्ही नोंदवली आहे. आणि सर्व बारीक मोठ्या कुस्त्या, 3 नंबरची कुस्ती असेल, 4 नंबरची, 5 नंबर आम्ही पोस्टरवर ठेवलेत. आणि सर्व लहान मोठ्या कुस्त्या 100 कुस्त्या होणार आहेत. आणि चांगल्या पद्धतीनं महिलांच्या बी प्रेक्षणीय कुस्त्या 1-2 घेतल्यात तर त्यासुद्धा चांगल्या पद्धतीने होतील. आणि सुसज्ज मैदान बनवलेलं आहे आम्ही. आणि सर्व मान्यवर म्हणजे महाराष्ट्रातील दिग्गज नेते, आमच्या बाळासाहेबांच्यावरती प्रेम करणारे सर्व नेते मंडळी आणि हितचिंतक, सामाजिक, सांस्कृतिक, क्रीडा सर्व जे आहेत मान्यवर ते उपस्थित राहणार आहेत. आणि मला असं वाटतं माझ्यासारख्या एक शेतकरी कुटुंबातील एका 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 छोट्याशा कार्यकर्त्यांना जे मैदान घेतलं त्या मैदानाला सर्वांनी प्रतिसाद देत आहे, हेच मला म्हणजे स्वाभिमानाची गोष्ट वाटते. आणि माननीय विश्वजीत कदम साहेबांच्या पाठीशी आम्ही कायमस्वरूपी ठाम आहे. आणि विश्वजीत कदम साहेब हे उत्तुंग भरारी घेणारे नेतृत्व आहे आणि त्यांना आमच्या सर्व यतगाव आणि यतगावच्या सर्व सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, सोसायटी संचालक, चेअरमन, सर्व आमच्या तळागाळातील माता भगिनींच्या मार्फत मी एवढी ग्वाही करतो, माझ्या सर्व यतगाव नगरीतील आणि सर्व परिसरातील लोकांच्या वतीनं त्यांना भरभरून आयुष्य मिळो आणि त्यांनी इथून पुढं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हो हीच आमची अपेक्षा आहे. आणि त्यानिमित्त आम्ही कुठल्या अभिलाषेपोटी किंवा कुठल्याही म्हणजे अपेक्षेपोटी आम्ही मैदान घेत नाही किंवा कुठल्या काय ना आम्ही त्यांच्याकडून आम्ही कुठल्याही अपेक्षेपोटी आम्ही मैदान घेत नाही. आम्ही जे घेतोय मैदान ते त्यांच्या प्रेमापोटी घेतोय आणि सर्वांना एक आदर आहे त्यांच्याबद्दल, म्हणूनच हा कार्यक्रम आम्ही घेत आहे. आणि चांगल्या पद्धतीनं आम्ही कार्यक्रम करणार आहे. सुसज्ज बसायची व्यवस्था केली आहे, स्टेज सगळे किंवा ज्या लोकांना प्रवेश किंवा त्यांचं स्वागत मोठ्या पद्धतीनं आम्ही करणार आहे. आणि आमचे सगळे सहकारी सरपंच असतील, उपसरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, माझ्यापेक्षा ज्येष्ठ असतील, लहान असतील, थोर असतील, सगळे मी बरोबर घेऊन मी चांगल्या पद्धतीनं त्यांचा वाढदिवस साजरा करणार आहे यतगाव गावी. आणि त्यांचा केकसुद्धा आम्ही म्हणजे मैदानामध्ये कापणार आहे आणि चांगल्या पद्धतीने त्यांना म्हणजे आमचं स्वागत आम्ही करणार आहे. आणि त्यांना जास्तीत जास्त या म्हणजे परमेश्वराला प्रार्थना करतो, आमच्या सर्वांच्या ग्रामस्थांच्या व सर्व परिसरातील लोकांच्या वतीनं त्यांना भरभरून भरभरून आयुष्य देवो हीच परमेश्वर चरणी आम्ही प्रार्थना करतो. कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणजे कुस्ती मैदानाचे जे उद्घाटक आहेत ते माननीय आमचे मार्गदर्शक आणि सागरेश्वर सुतगिरणीचे चेअरमन माननीय शांताराम बापू कदम हे उद्घाटन करणार आहेत ठीक 4 वाजता. तसेच आमचे प्रेरणास्थान माननीय मोहन शेठ दादा हे आमच्या सर्व तळागाळातील कार्यकर्त्यांचे एक प्रेरणास्थान आहे. एक आता ते वयाने तसे थोर आहेत आमच्या सगळ्या म्हणजे आमच्या नेते आमचे थोर आहेत सगळ्यापेक्षा, त्यांनीसुद्धा मैदानाला भेट देणार आहेत आणि त्यांच्या आशीर्वादांमुळं आम्ही मैदान घेतो आहे. आणि तुम्हाला सांगायचं म्हणजे ह्या मैदानाला माननीय चंद्रहार पाटील डबल महाराष्ट्र केसरी, संतोष वेताळ हिंद केसरी व पैलवान विश्वास हारुगडे पैलवान वस्ताज, गंगावीचे सिकंदरचे वस्ताज आणि माननीय माझे कोच, माझे स्वतःचे कोच माननीय उत्तमराव पाटील सर, इंटरनॅशनल कोच, हे कोल्हापूरचे वस्ताज आत्ता म्हणून कार्यरत आहेत, ते सुद्धा उपस्थित राहणार आहेत. नेताजी जाधव सर हे असे मान्यवर, पुन्हा सांगली पोलीस शंकर पाटील तात्या, नंतर हे बरेच पैलवान असे नावाजलेले सर्व हजर राहणार आहेत. तसेच आपल्या कार्यक्रमाला नेते म्हणजे माननीय बाळासाहेब पाटील, कराड उत्तर आमदार, तसेच अनिल भाऊ बाबर हे खानापूर आटपाडीचे आमदार आहेत. नंतर विक्रमदादा सावंत हे सुद्धा आपल्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. तसेच अशोक भाऊ गायकवाड आहेत, विशाल पाटील महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे उपाध्यक्ष हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. तसेच आपल्या कुंडलचे महेंद्र आप्पा लाड, रयत शिक्षण संस्थेचे काउन्सिलिंग सदस्य, तसेच सांगली जिल्हा बँकेचे सदस्य आणि सांगली जिल्ह्याचे युवा नेते माननीय जितेश भैया कदम, दिग्विजय भैया कदम, हर्षवर्धन भाऊ कदम आणि सर्व बाळासाहेबांच्या वरती प्रेम करणारे जे नामांकित मल्ल, नामांकित नेते सर्व आणि सर्व ग्रामस्थ परिसर हे सर्वजण उपस्थित राहणार आहे. तरी सर्वांनी आपण ह्या कार्यक्रमाला येऊन आपली शोभा वाढवावी आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीनं ह्या नेते मंडळीचं, पैलवान मंडळीचं, वस्ताद मंडळींचं, सर्व ग्रामस्थांचं, परिसरातील गोरगरीब जनतेचं बाळासाहेबांचा कार्यकर्ता म्हणून मी सर्वांचं स्वागत करतो आणि कार्यक्रमाला शोभा वाढवावी. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. तर कुस्तीसाठी अहोरात्र झटणारे आणि गोरगरिबांच्या मुलांना एक व्यासपीठ निर्माण होण्यासाठी अर्जुनदादा कणसे यांनी एक उत्कृष्ट असं कुस्ती मैदान, भारतातलं अव्वल दर्जाचं कुस्ती मैदान आयोजित केलं आहे. त्या मैदानासाठी आपण लाखोच्या संख्येने उपस्थित राहावं हीच विनंती. धन्यवाद. जय.